हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलवर. तर चला मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. पाय बरं, आज साडी घातली तर किती चांगली दिसायला लागली तू.
कशी
साडी घाल म्हणलं तर मग साडी घालत नाही, नुसतं ड्रेसन फ्रेसन घालत राहते. ते विचार बरं हरसुलं
कशी दिसायले भैया?
पाहिलं का ते किती आरामान म्हणते मस्त आहे. जरा जोरात मन जाय ना, तुझ्या मायला ऐकू गेलं पाहिजे असं.
मस्त.
मग साडी घातली तेव्हाच बाई चांगली दिसते. कोणची तुलाच नाही म्हणायला लागलो, कोणत्या बाईला साडी शोभा देते पहिल्यापासून.
म्हातारे झाले साड्याच घालायच्यात माणसाला.
हा काय, अरे आत्ता साड्या घालायला पाहिजे, मस्त दिसते माणूस. माणूस नाही बाई, समजलं का?
मस्त दिसून काय करायचंय?
जाऊ दे मग, नको घालू, मग साड्या घ्या जाऊ नको.
<laughs>
मला लय म्हणते मला घेऊन द्या साडी, घेऊन द्या साडी.
घ्यायच्यात ना मला माझ्या लग्नाच्या तारखेला.
हाय चाल ना लवकर मग, कर ना साबुदाणा
करणारच हे आता, करीन थोडं थांबून.
का मग कर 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 ना कर ना.
कर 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 काय
अहो गिळायचं नाही काही मग कसं, मग मी चाललो. तूच तर म्हणे घरी या.
नंतर करणार आहे मी साबुदाणा. व्हिडिओ काढणं झाल्यावर,
हा काऊन काऊन सांग ना.
साडी काढून टाकल्यावर मग सुचत नाही साडीवर,
अरे काय हे सुचत नाही
चालता येत नाही मला साडीवर.
घरातल्या घरात.
घरातल्या घरात नाही.
हा
नो नो.
त्या बाया कशा चालत्यात मग? मी तर आता रिक्षात घेऊन जातो बाया तर पाय त्या लग्नाला जात्यात ते गुजरातनी बाया पाय कशा मेकअप करतात किती साड्या अशा.
<laughs> त्याला सवय आहे. तुम्ही आहे ना पहिले काहीच म्हणत नव्हते, तुम्ही दुनियातच पाहून चालता.
गलत गलत गोष्ट.
<laughs> मग कशी गोष्ट
हा कारण गलत म्हणलो ना मी गलत, कारण की मी तुला म्हणतो ना ते बरोबरच म्हणतो की तू मला जिंदगीत कधी ओळखू नाही शकणार.
तुम्ही ओळखता का मला?
मग ओळखतो ना, तू मला म्हणायला लागली, मी थोडं तुला म्हणायला लागलो की तुम्ही दुनियाचं पाहून चालता. दुनियाचं पाहून नाही चालत मी.
मग मह पाहून चालायचं तुम्ही.
अरे काय बेखूब सारख्या बाता करत राहते रे ते मम्मी.
<laughs> मी खूप सारख्या बाता करत राहतीन, असं करत राहतीन. चांगल्या मूड मध्ये असला हसवायचे तर नाराज करायला तर बसेलच असता.
नाराज काय करायला बसेल असतो मी? बराबरच तुला बोलतोय ना, गलत काय बोलतोय मी?
मग मी काय गलत बोलते?
मग तूच म्हणायला लागले नाराज करायला बसेलच असता तुम्ही. खरं बोललो म्हणजे नाराज करायला बसेल असतं.
फळं काऊन नाही आणले उपवास येत?
उपास धरलाच कशाला तो?
काऊन
फळं खायचे, साबुदाणा खायचा,
सकाळपासून मी नाही खाल्लं काय? मी थोडंच खात असे.
मग कशाला मग मग कसं म्हणायला?
फळं खाणं जरुरीच असते उपवास असल्यावर थोडंफार काय.
तसा उपास जर धरला तर मी बारा महिने जेवण करत नाही.
खाणार नाही काय?
हो नुसतं फळ.
नका खाऊ मग.
अरे काहून पळाली तिकडे?
चहा करायला लागले ना.
एवढं बोललं तर लगे आला राग. खरं बोललं तर
कशाचा राग, कशाचा राग?
मग मग काहून पळाली तिकडे? बारा महिने मी तुला म्हणलं ना, बारा महिने मी तसा उपास धरतो. खरंच धर.
धरा ना मग, माझ्याजवळ पैसे आणता येते, आणता येते आम्हाला.
फळांनी एनर्जी भेटते आहे ना.
आम्हाला फळं आवडते आवा.
अरे तो उपास का तसा थोडा असतोय उपास.
कसा असतोय मग?
उपास जरसं का असते जरसं. चला भाऊ मानाला म्हणतेत करावं लागते फराळ असं पहिले म्हणत होते. मग जरसं का असतोय त्याच्यात. तू म्हणती फळं आणा काय
कढई भरून खाणार आहे का मी फळं?
मग
दोन तीन अंगूर काही. <laughs>
दोन तीन अंगूर काही दोनच अंगूर का? तर दुपारून आणतो दोन अंगूर.
हो, दोन अंगूर तर मग भया फळं खाणं शरीरासाठी चांगलेच असते. डॉक्टरनं सांगितलं की मला फळं खायचे म्हणून.
अरे तर मग उपास नाही धरून मग असंच खावा ना, हे म्हणणं आहे. मग
काही डोकं नका खाऊ बरं.
डोकं काय खायला लागलो मी? मला साबुदाणा खायचा आहे
मग उपाशी तर खाऊ नका आता, कळकळ राहू द्या.
तर राहिलं बस. मग कशाला बोलवलं तू?
आणि भया
अरे मी तसाच राहू शकतो, तुला काय मजाक वाटते काय? हा
किती दिवस जिंदगीभर?
किती केली बेखूब सारखी बात.
<laughs>
जिंदगीभर कोणी उपाशी राहत असते का?
ती म्हणता राहू शकतो म्हणून म्हंटल राहू शकता का?
अरे काय तू तुझ्या संग आहे ना,
बरोबर जाऊ द्या, ते जाऊ द्या, मजाक करायला लागले. रातची जिलाबी मस्त होती हा. मला इलायची वाली नाही आवडत, कडक होती मस्त लगे कडक.
जेव्हा पाहिलं तेव्हा खायचा बाता राहते बापा तुया.
<laughs> खायासाठीच माणसानं जन्म घेतलेला असतो, प्रत्येकच खातय.
मग मला काहून म्हणते दिमाग नका खाऊ म्हणून?
कसे म्हणायला लागले
काय कसं म्हणायला लागलो?
तरी ते मला मी बुंदी सांगितली होती तुम्हाला.
अरे मग आता बुंदी आणायची काय उद्या?
उद्या उपाशी, उद्या नाही,
उपास कधी सोडणं लागतोय?
उद्या
उद्या किती वाजता?
आपल्या मनावर आहे कधी सोडायचं. कोणी दोनला सोडतंय, कधी अकराला.
हा
हम्म.
तेच म्हणायला लागलो. म्हणलं संध्याकाळी सोडते उपास तू.
मी नाही सोडत, लहानपणापासून उपास आहे, मला सगळं माहिती आहे. आजच उपास नाही मा,
समजलं का?
समजलं का तुम्हाला?
हा मला समजलं. टाकली तू या संगत बोलतोय का तू या कुणाच?
<laughs>
अरे
येस.
हा तू याकूनच बोलतोय, तू याकून.
आणि मग तुमच्याकडून बोलतोय ना, ज्याची गलती असली त्याला बोलतोय ते.
मग काय गलती? मग गलती नको काढत जातो, तुझ्याच गलती असतात.
राहू द्या, राहू द्या,
काय राहू द्या
गलत्या माया किती घेत.
मग मग गलती आहे का? मी तुला सांगायला लागलो की उपासाला जास्त नसते फराळ करत.
बरं बस झालं, बरं उपास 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 बस झालं, दुसरं काय बोला.
दुसरं काय बोलायचं? हा तू आता सुरुवात केली नाही बोलायची.
मी काय सुरुवात नाही केली.
मग हे आनंद ते आनंद ते आनंद,
भया जाय रे गाडी घेऊन आण आपल्याला सगळे फळ दहा हजाराचे.
मग मला म्हणू नको मी उपास धरलाय म्हणून.
<laughs>
काय
टरबूज आणायचं आपल्याला टरबूज. त्या दिवशी पप्पा सोबत फिरायला गेलो ते एवढाले टरबूज. कधी बारा महिने फळं भेटते सिटीत.
तिथे भेटते ना.
लय मोठा मोठा.
मला नको आणू रे बापा फळं गिळं काय.
मला आण रे भैया.
हो तुझी मम्मी म्हणते मग दिमाग खाता. हा
ते तर मजा आहे.
अशी मजाक नाही आवडत मला,
मग कोणची मजा का आवडते? अशी नाही आवडत का?
दिमाग खायची. भांडणं नाही करायला लागलो रे टाकले आम्ही.
<laughs> Comedy comedy comedy.
<laughs>
<laughs> ते कुठं सणाला भांडतेत का? तू म्हणा लागला महाशिवरात्रीच्या दिवशी भांडणं करायला हेडो काढायला लागलो भैया तसा.
आम्ही भांडत नाही रे. तुझ्या मम्मीला उल्हास आहे भांडायचा, मला नाही.
बापरे, कधी भांडते मी तुम्हाला?
तू विचार कर ना.
तुम्ही विचार करा ना.
मी काय नाही, तूच भांडते मला.
मग आम्ही गेल्यावर करमतंय का तुम्हाला? तुम्हाला करमतंय का?
हा हम्म कुठं?
हो का? बरं उन्हाळ्यात जातो मग आम्ही गावाला.
हा टाकल्या तिकडे करमत का विचार झाला.
हा टाकल्याचं नका सांगू, टाकल्याला का मला सांगता तुम्हाला करमत नाही तर लगेच टाकल्या म्हणायला लागले.
<laughs> अरे बायको लेकराला सोडून कोणालाच करमत नसते गधे.
<laughs>
तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा.
बाय गाई.
भेटू आता पुढच्या video. महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बाय.